या किल्ल्यावर पोर्तुगीज अरब लोकांसोबत घोड्याचा व्यापार करत, त्यामुळे या जागेला घोडबंदर हे नाव पडले. आम्ही त्याच प्लॅनने आलेलो की इकडे आल्यावरती आपल्याला सनसेट पण पाहायला मिळेल.
पूर्णपणे
इसवी सन सतराशे तीसमध्ये बांधून झाला. मधून आल्यावरती आज समोरच तुम्हाला प्रवेशद्वार दिसेल, किल्ला घोडबंदर प्रवेशद्वार. अशा प्रकारे गजबजल्या वस्तीतून इकडे घोडबंदर किल्ल्यावरती जायला इकडे रस्ता आहे. आज समोरच तुम्हाला दिसेल किल्ले घोडबंदर प्रवेशद्वार. इथून तुम्हाला लेफ्ट घेऊन किल्ल्यासाठी जायला रस्ता आहे. ट्रॅव्हल मग सतीशमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत घोडबंदर, मुंबई आणि ठाण्याच्या जवळ असलेला घोडबंदर किल्ला, जो बऱ्याच मुंबईतील लोकांना माहीत नाही, ठाण्यातील लोकांना माहीत नाही की इकडे एक किल्ला देखील आहे. किल्ल्याचं इथे आता काम चालू आहे बऱ्याच प्रमाणात. किल्ला दुरुस्तीसाठी इकडे काढलेला आहे. चला तुम्हाला दाखवतो आहे घोडबंदर किल्ला. घोडबंदर किल्ला हा ठाण्यातील घोडबंदर गावाजवळ उल्हास नदीच्या दक्षिणेस आहे. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला, त्यानंतर तो मराठ्यांच्या ताब्यात गेला आणि ईस्ट इंडिया कंपनीचे जिल्हा मुख्यालय म्हणून बनले. या ठिकाणी आता दुरुस्तीचे काम चालू आहे किल्ल्याचे. किल्ला बऱ्याच प्रमाणात मोडकळीस आलेला आहे आणि व्यवस्थित प्रकारे आता काम चालू आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, हा सभोवतालचा परिसर आहे किल्ल्याच्या, जिथून आता आम्ही आतमध्ये आलो. हा असा घोडबंदर गावातील वस्तीतून किल्ल्यामध्ये येण्यासाठी रस्ता आहे. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला, त्यानंतर तो मराठ्यांच्या ताब्यात गेला आणि ईस्ट इंडिया कंपनीचे जिल्हा मुख्यालय हे म्हणून हा किल्ला ओळख ओळख किल्ल्यावर पोर्तुगीज अरब लोकांसोबत घोड्याचा व्यापार करत, त्यामुळे या जागेला घोडबंदर हे नाव.
या यावर नाव पडले.
असा किल्ला आहे इकडे. इकडे बाजूला इकडे वर्क इन प्रोग्रेस चालू आहे, प्रवेश निषेध आहे, तरी आम्ही रिक्वेस्ट करून आतमध्ये आलो आहोत. बाजूचा परिसर आहे पहा. इसवी सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीज ठाणे येथे आले व पंधराशे पन्नासच्या आसपास जवळील डोंगर किल्ल्यावर डोंगर भागात किल्ला बांधायला घेतला. पण सध्या अस्तित्वात इसवी सन सतराशे तीसमध्ये बांधूनचे पोर्तुगीज नाव कसाबेदी तन्ना असे होते.
पूर्णपणे या किल्ल्यात झाला.
आता इथे काम चालू आहे म्हणून तुम्हाला थोडे वर्कर दिसतील काम करताना. हे आंब्याचं झाड आहे इथे.
हे पहा, इथे काहीतरी लिहिलेलं आहे. मीरा मीरा भाईंदर महानगरपालिका पुरातत्व वृक्ष आहे. हे पुरातत्व वृक्ष आहे आंब्याचं, वाचू शकता इथे. शास्त्रीय नाव मँगीफेरा इंडिका या जातीचा आंबा आहे. उगमस्थान वायव्य म्यानमार, बांगलादेश आणि ईशान्य भारत. स्थळ घोडबंदर किल्ला, घोडबंदर गाव, मीरा मीरा भाईंदर. या झाडाचं वय आहे पंचावन्न वर्ष. ते पाहू शकता झाड. मराठ्यांच्या हल्ल्याच्या प्रयत्नाबद्दल अनेक नकाशे व लेख उपलब्ध आहेत. इसवी सन एकोणीसशे बहात्तरमध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्याने केलेल्या हल्ल्यासह पोर्तुगीज अनेक वर्षापासून या किल्ल्याचे यशस्वीरित्या बचाव करू शकले. आता वरती सनसेट पण आहे, तुम्हाला सनसेट बघायला भेटेल. आपण बरोबर टाइमवरती आलेलो आहे. अप्पाच्या अधीन असलेल्या मराठी सैन्यांनी किल्ल्याचा यशस्वीरित्या वेढा घेतला आणि सतराशे सदतीसमध्ये पोर्तुगीजांकडून हा प्रदेश ताब्यात घेतला. पाच वाजून चौतीस मी त्याच प्लॅनने आलेलो की इकडे आल्यावरती आपल्याला सनसेट पण पाहायला मिळेल. इसवी सन अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी त्या किल्ल्यावर ताबा मिळवला व ईस्ट इंडिया कंपनीच्या जिल्हा प्रशासनाचे मुख्यालय बनवले, ज्याचा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी ठाणे येथे होता. शासनाने या किल्ल्याच्या नूतनीकरणाचे काम सुरू केले आहे. आता हा किल्ला भारतीय पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. सनसेट पाहू शकता तुम्ही आता. आता इथे वरती असा बुरुज आहे. वरती पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला इकडे झेंडा फडकवला. आतमध्ये जायला असा रस्ता आहे, पायरी रस्ता आहे. इथे अशा प्रकारचा हॉल आहे. वरती असं झालं पायरी रस्ता आहे. सुंदर असं दृश्य आता पाहायला इथून भेटेल तुम्हाला. हे पहा, हा बाजूचा परिसर मीरा भाईंदर. खाली इथे शेती आहे बऱ्याच प्रमाणात, मँग्रोव्हची झाडं आहेत. मागच्या बाजूला घोडबंदर येतं, ठाणा आहे. इथून बघा ठाण्याचं आहे, खाडी वगैरे दिसते इथे.
हे बघा, इकडे खूप सुंदर असं इकडनं दृश्य दिसतं. गर्दी पण कमी असल्याने इकडे शांतता बऱ्याच प्रमाणात आहे. हे पाय, इकडे सर्व शेती आहे. इकडे खाडी लागली, खाडीमध्ये बोटी वगैरे आहेत. इथून खाली जायला असा रस्ता आहे इथून समोर. इथून आपण आता जाऊया, पाहूया इकडे पुढे काय आहे ते. हा खालचा परिसर जिथून आता आपण प्रवेश केला. हा इथून इकडे खाली एक हॉल दिसतोय समोर. माकडं सुद्धा आहे तिथे. तेव्हा इकडे तेव्हा इथून खाली जायला असा रस्ता आहे. इकडे रस्त्यामध्ये मान माकडं बसलेली आहे. सभोवताल असं जंगल आहे. इकडे मग माकडं बऱ्याच प्रमाणात दिसतात आहे. हे बघा, आमच्यावर हल्ला केला नाही म्हणजे बरं आहे. आता आपण घोडबंदर किल्ल्याच्या वरती आहोत आणि आता इकडे सूर्यास्ताला सुरुवात झालेली आहे. आपण त्याच वेळेने तोच वेळ ठरवून आपण आलेलो वरती, तर जेणेकरून आपल्याला सनसेट पाहायला मिळेल. हे पहा, इकडे तुम्हाला दिसतं इकडे मागे काही तुरळक टुरिस्ट देखील इथे पाहायला येतात. वरती चंद्र पाहू शकता अर्धकोर. इकडे बाजूला पूर्ण मीरा भाईंदर, मीरा भाईंदरचं हे सगळं डेव्हलपमेंट चालू आहे. इकडे मीरा भाईंदर इकडनं जवळच आहे, म्हणजे टचला, मीरा भाईंदर टचलाच हे किल्ला आहे. घोडबंदर गावातून यावं लागतं इथे. हे पहा, इथे बाजूला खाडी आहे. मग एकंदर इकडे शांत वातावरण आहे. तुम्ही फॅमिलीला देखील घेऊन येऊ शकता. थोडा वेळ इकडे तुम्ही रिलॅक्समध्ये बसू शकता. गर्दी पण कमी आहे. खाण्याची, पिण्याची, पाण्याची इकडे सोय नाही आहे. इथून तुम्हाला सर्व कॅरी करून यावं लागेल. हा इथून खाली जायला रस्ता आहे इथून, म्हणजे तुम्ही इकडनं खाली उतरून दुसऱ्या बाजूने बाहेर निघू शकता. अशा प्रकारे हा रस्ता बनवलेला आहे. इकडे एक हॉल आहे. बऱ्याच ठिकाणी दुरुस्ती चालू असल्या कारणाने आपण जाऊ शकलो नाही, पण मॅक्झिमम जे आहेत स्पॉट आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. किंवा इकडे बाजूला असं जंगल आहे.
इथून बुरुजाच्या बाजूने, दुसऱ्या बाजूने खाली म्हणजे बाहेर निघाला इकडे आहे रस्ता. हे पहा, इकडे पुरं जंगल आहे असं बाजूला, बाजूलाच खाडी आहे, लागून पायी गेलं तर बाजूला खाडी लागते. अजून एक इकडे पुरातन वृक्ष आहे, पंचावन्न वर्ष जुने आंब्याचं झाड आहे, हे पाहू शकता इकडे. असे मग तीन चार आंब्याची झाड इकडे आम्हाला आढ आढळली, जी मँगीफेरा इंडिका नावाच्या जातीचे आहेत आणि झाडांचं उगमस्थान आहे वायव्य म्यानमार, बांगलादेश आणि ईशान्य भारत. घोडबंदर किल्ला, घोडबंदर गाव, मीरा भाईंदर. वय वर्ष आहे पंचावन्न वर्ष. पाहू शकता हे झाड, झाडांवरती माकडांचं वास्तव्य जास्त आहे. हे पहा, आता इथून खाली आलो, आता आपण बाहेरच्या बाजूला चाललो आहोत. इकडे बऱ्याच प्रमाणात कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, म्हणून तुम्हाला अशा प्रकारे दृश्य देऊ शकतो. भागातील सुंदर असा भाग आहे, पाहू शकता. बदामाची झाडं, हा बुरुज आहे इथे. बुरुजाच्या बाजूला झेंडावंदनासाठी म्हणजे सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टसाठी इकडे झेंडा फडकवला जातो. आंब्याचं किल्ल्याच्या आतमध्ये तिसरं झाड आढळलंय. याचं याचं वर्ष पण वय पंचावन्न वर्ष सांगितलेलं आहे. आणि या आंब्याची प्रजाती तीच मँगीफेरा, मँगीफेरा नावाची शास्त्रीय नाव याला आहे. उगमस्थान आहे नॉर्थ वेस्ट म्यानमार, बांगलादेश. घोडबंदर किल्ला. पंचावन्न वर्ष वय वर्ष आहे या झाडाचं, पाहू शकता तुम्ही. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. यूट्यूबवरती पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती बसत असाल फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.